नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड अंतर्गत C E N number zero one slash दोन हजार चोवीस, ज्याला आपण असिस्टंट लोको पायलट म्हणतो, या पदासाठीचं जे काही हॉल तिकीट आहे हे जाहीर झालेलं आहे. हे हॉल तिकीट तुम्ही तुमच्या परीक्षा दिनांकाच्या चार दिवसाआधी जे आहे जे आहे डाउनलोड करू शकता. जसे की तुमचा पेपर पंचवीस तारखेला असेल तर मित्रांनो त्यासाठीचं हॉल तिकीट डाउनलोडची जी प्रोसेस आहे ही स्टार्ट झालेली आहे. यासाठी जर तुम्हाला ही लिंक पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही येथे येऊ शकता. आता आपण जाणून घेऊया हे हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचं. तर मित्रांनो, येथे आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर जे आहे विचारलेला आहे आणि तुमचे जे काही जन्मतारीख आहे ती विचारली आहे. हे टाकल्यानंतर येथे कॅप्चा दिलेला आहे, हा कॅप्चा टाकून आपल्याला लॉग इन करे या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मी एक कॅन्डिडेटची डिटेल्स माझ्याकडे अवेलेबल आहे ती टाकून घेतो. तर जे आहे त्यामुळे ती कॅन्डिडेटची डिटेल असल्यामुळे जे आहे मी इथे ब्लर केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा तुमचे जे काही डिटेल्स असेल ते तुम्ही टाकून घ्यायचे आहे. यानंतर येथे कॅप्चा विचारला आहे तर आपण कॅप्चा टाकूया. कॅप्चा टाकल्यानंतर येथे बटन दिलेलं आहे लॉग इन करे, तर येथे आपण क्लिक करूया. तर बघू शकता अशा प्रकारे जे आहे या ठिकाणी लॉग इन झालेलं आहे. तर कॅन्डिडेटने जे आहे मुंबई झोनमध्ये अप्लाय केलेलं होतं. यानंतर जे आहे पेपर सेंटर जे आहे जळगाव महाराष्ट्र भेटलेलं आहे सेकंड शिफ्टमध्ये. यामध्ये कॅन्डिडेटचं परीक्षा तारीख तुम्ही बघू शकता पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे. तर आता येथे आल्यानंतर येथे बाजूला तुम्हाला ऑलचं बटन दिसत आहे, तर या ऑल बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता येथे ई कॉल लेटर हे ऑप्शन आलेलं आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ई कॉल लेटरवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपल्यासमोर एक ऑप्शन आलेला आहे. येथे बघू शकता ऑनलाईन एक्झामिनेशन सेंटर आहे कवयित्री बहिणाबाई चौधरी नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी जळगाव. तर या ठिकाणी जे आहे हे कॅन्डिडेटचं हॉल तिकीटसाठीचं सेंटर्स त्यांनी दिलेलं आहे. येथे बाजूला ई कॉल लेटर दिलेला आहे, या येथे बाजूला डाउनलोडचं बटन आहे, यावरती आपण क्लिक करूया. यावरती क्लिक केल्यानंतर जे काही हॉल तिकीट आहे हे डाउनलोड झालेलं आहे, याला मी ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर अशा प्रकारे कॅन्डिडेटचं हॉल तिकीट जे आहे हे ओपन झालेलं आहे. आता यामध्ये काही सूचना त्यांनी केलेल्या आहेत, तर त्या सूचनाबद्दल माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो येथे जे आहे येथे ब्लँक स्पेस दिलेली आहे, यामध्ये जे डिक्लरेशन आहे ते तुम्हाला लिहावं लागेल ते परीक्षेच्या वेळेस. यानंतर येथे कॅन्डिडेटचं left thumb impression, right thumb impression, त्यानंतर तुमची सिग्नेचर, हे जे काही आहे हे सिग्नेचर झालं किंवा हे डिक्लरेशन आहे हे तुम्हाला एक्झामच्या वेळेस करायचं आहे. डिक्लरेशन जे राहील हे पेपरच्या वेळेस जेव्हा तुम्ही पेपर सोडवायला जाल तर तेव्हा कम्प्युटरवरती दिलेलं राहील, त्यानुसार ते तुम्हाला भरावं लागेल. शिफ्टनुसार वेगवेगळं डिक्लरेशन राहतं आणि left thumb impression, right thumb impression जे आहे हे तुम्हाला सेंटरवरती जे काही इन्व्हिजिलेटर आहे त्यांच्या निगराणीमध्ये तुम्हाला द्यावं लागेल. आता हे झाल्यानंतर येथे आणखी काही महत्त्वाच्या सूचना त्यांनी केलेल्या आहे, जसं की एक्झामच्या वेळेस जे आहे तुमचं बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन केलं जाईल. आता बायोमेट्रिक व्हेरिफिकेशनसाठी जे आहे मित्रांनो त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला तुमचं आधार कार्ड जे आहे हे ओरिजिनल स्वरूपामध्ये घेऊन जाणे गरजेचं आहे. आता यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की ज्या उमेदवाराची पहिली शिफ्ट आहे, समजा शिफ्ट नंबर एक असेल तर साडेसातला रिपोर्टिंग टाईम आहे, साडेआठपर्यंत तुमचं गेट ओपन राहील आणि तुमची परीक्षा ही नऊ वाजता चालू होईल. अशाच प्रकारे शिफ्ट टू जर बघितली तर अकरा वाजता सुरू होईल, बारा वाजता गेट क्लोज होईल आणि साडेबारा वाजता एक्झामिनेशन सुरू होईल. यानंतर शिफ्ट थर्डसाठी सुद्धा अशा प्रकार दिलेला आहे की तीन ते चारच्या दरम्यान तुम्हाला सेंटरपर्यंत पोहोचायचं आहे आणि साडेचार वाजता जे आहे यासाठीची परीक्षा सुरू होईल. आता यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की एक्झामिनेशनला जाताना तुमचं जे हॉल तिकीट आहे हे एक्झामिनेशन सेंटरवरती सबमिट करून घेतलं जाणार आहे आणि एक्झामिनेशनला जाताना बरेच विद्यार्थी जे आहेत हे original I D card proof न नेता त्याच्या झेरॉक्स प्रती घेऊन जात असतात. तर येथे त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला दोन जे आहे ओरिजिनल I D proof घेऊन जायचे आहे. एक झालं आपलं आधार कार्ड, या व्यतिरिक्त जे आहे तुम्ही वोटर कार्ड घेऊन जाऊ शकता, driving licence, PAN card, passport अशा प्रकारचे जे काही जे डॉक्युमेंट्स आहे हे तुम्ही घेऊन जाऊ शकता. University photo I D card, दहावी किंवा बारावीची मार्कशीटसुद्धा चालेल, अशा प्रकारे त्यांनी सांगितलं आहे. आणि ते क्लिअरली मेन्शन आहे photocopy of the I D proof will not be allowed, म्हणजे फोटोकॉपी चालणार नाही. त्यामुळे जे आहे तुम्हाला दोन जे आहे व्हॅलिड आयडेंटिफिकेशन कार्ड जे आहे तुम्हाला घेऊन जाणे गरजेचं राहणार आहे. आणि एक्झामिनेशनला जे आहे तुमचं बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करूनच तुम्हाला परीक्षेला बसू देणार आहे. तर पासपोर्ट आकाराचा फोटोग्राफ वगैरे तुम्ही घेऊन जायचे आहे. दोन तीन पासपोर्ट फोटोग्राफ जे काही तुम्ही फॉर्म भरताना अपलोड केले असेल तेच तुम्ही घेऊन जायचे. बॉल पॉईंट पेनसुद्धा तुम्ही घेऊन जायचा. येथे मेन्शन तर नाही आहे मित्रांनो की लागणार की नाही, कारण बऱ्याच ठिकाणी जे आहे एक्झामिनेशनला प्रोव्हाइड केला जातो, परंतु येथे त्यांनी इथे मागणी केलेली नाही, त्यामुळे ते प्रोव्हाइडसुद्धा करू शकतात, परंतु एक बॅकअप म्हणून तुम्हीसुद्धा तुमचा पेन घेऊन जायचा आहे. तर येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी तुम्हाला आपल्या चॅनलकडून बेस्ट ऑफ लक. तुमचं सेंटर कोणत्या ठिकाणी आलं असेल तर ते खाली कमेंट करून नक्की सांगा. हॉल तिकीट डाउनलोडमध्ये काही अडचण जात असेल तर ते सुद्धा कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.